नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला पीएम किसान योजनेअंतर्गत नोंदणी करावी लागणार आहे आणि ही नोंदणी केल्याच्या नंतर आपल्याला वार्षिक 12,000 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल Subscribe करून घ्या. मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे मित्रांनो. त्यामुळे आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनल Subscribe करून घ्या. तर चला मित्रांनो, आपण जास्त वेळ न घालता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला आल्याच्या नंतर आपल्या वेबसाईटवर जायचं आहे. ह्या pmkisan.gov.in या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला हे अशी विंडो ओपन होईल. यामध्ये पीएम किसान सन्मान निधी या योजनेसंबंधात सर्व माहिती मिळणार आहे. आता इथे आल्याच्या नंतर आपल्याला जर नोंदणी केलेली नसेल तर आपण इथे स्कॅन करून हा QR code scan करायचा, यावर नोंदणी करता येणार आहे. इथे आपल्याला स्टेटस बघता येणार आहे आणि त्यासाठी जे ॲप आहे मोबाईलचं ते ॲप इथून डाउनलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांनी यावर नोंदणीच केलेली नाही तर ते नोंदणीसुद्धा अशा माध्यमातून करू शकतात मित्रांनो. येथे नवीन फार्मरसाठी रजिस्ट्रेशन करता येतं, येथे eKYC करता येणार आहे आणि now your status, येथे now your status म्हणजे तुमचं स्टेटस काय आहे, नोंदणी झालेली आहे का नाही, त्यामध्ये काय अडचण आहे ती इथे बघता येणार आहे मित्रांनो. आणि या माध्यमातूनच आपल्याला 12,000 रुपये मिळणार आहेत. त्यामुळे हे नोंदणी करणं खूप गरजेचं आहे. आणि याची शेवटची तारीख मित्रांनो 15 जानेवारी आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपण ही नोंदणी करून घ्यायची आहे मित्रांनो. तर यामध्ये सर्व माहिती आपल्याला या पोर्टलवर मिळते. फार्मर्स कॉर्नर जे दिलेलं आहे यामध्ये येथे eKYC करता येते, येथे नवीन शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन करता येतं आणि इथं आपल्याला स्टेटस बघता येतं. सेल्फ रजिस्टर्ड फार्मर आणि CSC farmers त्यांचं इथे स्टेटस बघता येणार आहे. आणि जर कोणाचं काही अपडेशन करायचं आहे, काही चुकलंय, काही माहितीमध्ये दुरुस्ती आहे, अशा शेतकऱ्यांना येथे अपडेशन करता येणार आहे. इथे स्टेटससुद्धा बघू शकता. आणि मित्रांनो, आपल्याला इथं बेनिफिशियरी लिस्ट बघता येते, म्हणजे आपल्या गावातील कोणकोणत्या शेतकऱ्यांना किंवा कोणत्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे पैसे मिळतात अशी ही लिस्ट येथे बघता येणार आहे. आणि जर तुमचं आधार कार्डवरील नावामध्ये काही चुकलेलं असेल तर आपण येथे दुरुस्ती करू शकता मित्रांनो. म्हणजे जे आधारवर नाव आहे आणि पीएम किसान पोर्टलवर जर काही चूक झालेली असेल ती येथे येऊन करू शकता मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन रिफंड करायचे, म्हणजे आतापर्यंत त्यांनी पीएम किसान योजनेचा लाभ घेतलेला आहे, पण ते जर या योजनेमध्ये बसत नसतील तर ते या पोर्टलवरून, या लिंकवरून हे रिफंड पैसेसुद्धा करू शकतात. आणि याबद्दल जर आपल्याला पीएम किसान योजनेबद्दल माहिती मिळवायची असेल तर येथे हेल्प डेस्कसुद्धा दिलेलं आहे. येथे क्वेरी फॉर्म आहे किंवा आपण या नंबरवर येथे नंबर आहे त्या नंबरवर फोन लावूनसुद्धा याबद्दल माहिती घेऊ शकतो. आणि जर हीच गोष्ट आपल्याला मोबाईलमध्ये करायची असेल तर आपण डाउनलोड पीएम किसान ॲप येथे मोबाईलचा ॲप डाउनलोड करून ती सुद्धा माहिती घेऊ शकतो. आणि मित्रांनो, आता आपल्याला 12,000 रुपये जे मिळणार आहेत त्यासाठी कोणत्या शेतकऱ्यांना यामध्ये नोंदणी करायची आहे, ज्या शेतकऱ्यांनी अगोदर नोंदणी केलेली नाही त्यांनी येथे करायची आहे, तर ती पण आपण बघूया मित्रांनो. आणि इथे KCC form आहे, म्हणजे क्रॉप लोन ज्याला आपण म्हणतो, किसान क्रेडिट कार्ड, तो फॉर्म येथे मिळणार आहे मित्रांनो. अशी या पोर्टलवर आपल्याला माहिती मिळते. आता त्यानंतर आता 12,000 रुपयासाठी आपल्याला नोंदणी करायची, तर ती कुठे करायची मित्रांनो, तर इथं न्यू रजिस्ट्रेशन आहे. न्यू फार्मर रजिस्ट्रेशनला क्लिक केल्याच्या नंतर एक फॉर्म ओपन होणार आहे. तो फॉर्म भरून येथे आल्याच्या नंतर येथे दोन ऑप्शन दिसतात. आपण रुरल फार्मर म्हणजे ग्रामीण फार्मर आहात का शहरी फार्मर आहात, म्हणजे शहरी शेतकरी आहात का ग्रामीण, तर आपल्याला येथे आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, येथे राज्य निवडायचं आहे, त्यानंतर हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट OTP करून पुढील प्रोसेस करून यावर रजिस्ट्रेशन करायचं आहे मित्रांनो. आता यामध्ये रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आपल्याला 12,000 रुपये कसे मिळणार आहेत मित्रांनो, तर आपल्याला पीएम किसान सन्मान निधी योजनेचे 6,000 वार्षिक आणि यामध्येच नोंदणी केल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 6,000 रुपये हे नमो शेतकरी योजनेचे मिळणार आहेत. म्हणजे नमो शेतकरी योजनेचे 6,000 आणि पीएम किसान योजनेचे 6,000 असे मिळून 12,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहेत. आणि यासाठी नोंदणी करणं आपल्याला 15 जानेवारीपर्यंतच आहे मित्रांनो, त्यामुळे आपण नोंदणी करून घ्यायची आहे लवकर. ही नोंदणी करण्यासाठी मित्रांनो आपल्याला जवळच्या CSC सेंटरवर किंवा कृषी विभागाशी संपर्क साधायचा आहे आणि आपली नोंदणी करून घ्यायची आहे आणि लवकरात लवकर करून घ्यावी, कारण पुढे आता पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता जो आहे 16वा फेब्रुवारी किंवा मार्चपर्यंत नक्कीच मिळणार आहे मित्रांनो. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करून ठेवा, लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.